गांधीनगर कोयना कॉलनीत 10 जानेवारी रोजी विठ्ठल शिंदे या 24 वर्षीय तरुणाचा खून झाला होता. या प्रकरणातील 8 पैकी 7 संशयितांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती. मात्र मुख्य संशयित संदेश तायडे पसार झाला होता. 5 महिन्यानंतर त्याला आज सदर बाजार परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली. पूर्ववैमनस्यातून सशस्त्र हल्ला करून 8 जणांनी विठ्ठल उर्फ बबलू शिंदे या 24 वर्षीय तरुणाचा खून केला होता. गांधीनगरमधील कोयना कॉलनीत घडलेल्या त्या घटनेनंतर पोलिसांनी शल्या कांबळे, प्रथमेश कानडे, शुभम आवळे, समीर नदाफ, सोमनाथ भोसले यांच्यासह 2 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं होतं. मात्र मुख्य संशयित संदेश तायडे हा गुन्हा घडल्यापासून पसार होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून त्याचा शोध सुरू होता. दरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना संदेश तायडेविषयी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सदर बाजार इथं सापळा रचून आज संदेश तायडेला ताब्यात घेतलं. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला गांधीनगर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय.